हा विमा कमी का येतो, हा विमा जास्त का येतो? दोघांचं नुकसान सारखंच असतं. हा विमा भेदभाव तरी नेमका का करतो? याची माती तुमची होते, घरादाराची होते, पुढच्या पिढ्यांची होते. मागच्या गेल्या पुढच्या गेल्या, तुमचा फक्त शेतीतल्या उत्पादन काढायची मशीन म्हणून हे लोक वापर करताय. पर्जन्य मापक यंत्र म्हणजे काय? ते मंडळावर असतं. तुमचं मंडळ कोणतं आहे, तेव्हा तिथं पाणी कधी पडला, त्याचा साधा साधा अंदाज तुम्हाला बांधता नाही आला तर हे जमाना तुम्हाला जगू देणार नाही. गावात कृषी सहाय्यक येत नाही, गावातला कृषी मित्र माहित नाही, तुम्हाला माहिती काय आहे? फक्त काबड कष्ट करणं वावरामध्ये. बदला, बदले नाही तर संपून जाल, अस्तित्व संपून जाल, जमिनी विकाल. बदलणं गरजेचं आहे. नुकसान होऊनही pikvima मिळत नाही. ही जितकी सरकार आणि कंपनीची चूक आहे तितकीच तुमची सुद्धा चूक आहे आणि तुमच्या चुकांवर मी बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण बघतो आता मला रबीचा pikvima आला, शेजाऱ्याला आला नाही. शेजाऱ्याला बावीसशे रुपये आला, त्याच्या पलीकडच्या शेजाऱ्याला आलाय पंचवीस हजार रुपये, काहीला आलाय तीस हजार रुपये. हा विमा कमी का येतो, हा विमा जास्त का येतो? दोघांचं नुकसान सारखंच असतं. हा विमा भेदभाव तरी नेमका का करतो? याची काही कारणं तुमच्याजवळ येऊन थांबतात. तुम्ही इतके अज्ञानी झालात, इतके दुसऱ्यांवर डिपेंड झालात आणि इतके स्वतःला पार अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष समजायला लागलात आणि पारावर पूर्ण पार उद्धव ठाकरेपासून, शरद पवारांपासून, फडणवीसांपासून तर सगळ्यांच्या गप्पा करता, परंतु आपल्या अंगावरचे कपडे काढायची वेळ या राज्यकर्त्यांनी आणली आहे आणि आपलं सगळं आपल्या अज्ञानापायी सगळं आपल्या आयुष्यात अंधार पडलाय. याच्यावर तुम्हाला काहीही घेणं देणं नाहीये. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो पीक विम्याचं गणित काय आहे. तर पीक विम्याचं काय असतं, पहिलं अनेक लोक तक्रारच करत नाहीत. म्हणजे काय, pikvima भरायचा, सरकारने एक रुपयात pikvima दिलाय ना, मग ते एक रुपयात pikvima दिलाय मग तो भर ना बाबा. त्याच्यामध्ये काही लोक पारावर गप्पा करतात, हा ते विमा भरून काय फायदा होणार आहे, तो का भेटणार आहे का, आता विमा भरायला पैसे लागत नाही आणि विमा वापिस मिळणार नाही, अशा चर्चा होतात. परंतु तशा चर्चा बिनधास्त करा, तो तुमचा लोकशाहीचा अधिकार आहे. कुठल्या गोष्टीला नकारात्मक सकारात्मक तुम्ही बोला, परंतु एक रुपयात pikvima योजना दिली ना, जा ना बाबा भर ना pikvima, पण नाही भरत pikvima. पीक विमाच भरला नाही तर pikvima तक्रार करायचा प्रश्नच येत नाही. म्हणजे तुम्ही विम्यापासून स्वतः स्वतःला वंचित करून घेताय. का अशी वंचित राहताय? बदला स्वतःला. प्रत्येकानं त्या ठिकाणी pikvima भरलाच पाहिजे. तुम्ही खरीपाचे पिकं लावले, त्यानंतर pikvima भरायची तारीख येते, त्या तारखेच्या आत संपूर्ण pikvima भरा. तुम्ही रबीचे पिकं लावताय, तारीख संपायच्या आत संपूर्ण रबीचा pikvima भरा. फळबाग असेल त्याचाही भरा. अरे भरायला कुठं पैसे लागतायत, भरा ना. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, pikvima भरून झाल्यानंतर अनेक लोक काय करतात की भरला आता विमा, म्हणजे जशा पद्धतीनं pikvima कंपनी यायच्या आधी सरकार काय करायचं, नुकसान झालं की सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अमुक डमुक टमुक रक्कम टाकून द्यायचं, मोकळं व्हायचं.
परंतु आता तसं आहे का? नाही. आता तुम्ही pikvima फाडलेला आहे. तुम्ही विमा फाडलेला आहे याचा अर्थ असा होतो की मा म्हणजे एखाद्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला तर त्यांना जर इन्शुरन्स काढलेला असेल स्वतःचा तर त्याला त्या ठिकाणी क्लेम करावा लागतो. त्यानं जर क्लेम केला नाही तर संबंधित कंपनी त्याला रुपयाही फेकून मारत नाही. मग तुम्ही जर pikvima काढत असाल तर तुम्हाला pikvima फाडल्यानंतर तुमच्या पिकाचा क्लेम अर्थात तक्रार करणं गरजेची आहे की नाही? तर ती गरजेची आहे. ती तक्रार तुम्हाला करावीच लागेल, नाहीतर तुमच्या खात्यात विमा येणार नाही. आता काय केलं सरकारनं की रबीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे रिजेक्टेड होते, म्हणजेच काय की ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला होता आणि त्या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, माझ्या खात्यामध्ये आले, अनेकांच्या खात्यामध्ये आले. कशामुळे आले की आम्ही किमान pikvima भरला आणि त्याची तक्रार केली. ठीक आहे, चुकीच्या वेळेला का होईना पण तक्रार केली ना, आले आमच्या खात्यात पैसे. परंतु ज्या मायाशायांनी, ज्या अतिशहाण्यांनी, ज्या दीडशहाण्यांनी pikvima भरलाच नाही, पीक विम्याची तक्रार केली नाही, त्या लोकांना काय आलं? ते लोक बसले खडकावर. अहो सरकार कुठेही हे लावत असतं अटी शर्ती. सरकारला ती यंत्रणा आहे, त्यांना ठरवणं गरजेचं आहे ना, त्यांना एक फ्रेम तयार करणं गरजेचं आहे ना की कोणाला द्यायचा विमा, की रब्बीच्या शेतकऱ्यांनी ज्यांनी विमा भरलेला आहे, ज्यांनी तक्रार केलेली आहे, अशा सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा पडणं सुरू आहे. काहींच्या पडलाय, काहींच्या पडत आहे, परंतु तुम्ही याच्यापासून वंचित राहताय. माहिती घेतच नाही, गावात कृषी सहाय्यक येत नाही, गावातला कृषी मित्र माहित नाही. तुम्हाला माहिती काय आहे? फक्त काबड कष्ट करणं वावरामध्ये. बदला, बदले नाही तर संपून जाल, अस्तित्व संपून जाल, जमिनी विकाल. बदलणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता या वर्षीचे अपडेट तुम्हाला माहिती आहे का की आता क्रॉप इन्शुरन्सचं जे ऍप आहे ते बंद पडलं होतं. विम्याचं ऍप, क्रॉप क्रॉपचं पिकाचं pikvima भरायचं ऍप हे बंद पडलं होतं. विमा भरायचं म्हणजे तक्रार करायचं ऍप. मग सरकारनं काय केलं, जी आर काढला. जी आर असा काढला की ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी ह्या बहात्तर तासाची लिमिट आहे किंवा नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या तक्रार झाली पाहिजे, मग त्याच्यात काय लिमिट टाकली, ती लिमिट काढली. मग आता ज्या शेतकऱ्यांचं विम्याच्या यादीत नाव आलं नसेल किंवा ज्यांचा सर्व सर्वे झाला नसेल त्यांनी पोस्ट हार्वेस्ट म्हणून सोयाबीन, त्यानंतर कपाशीची स्टँडिंग क्रॉप म्हणून इतर फळबाग असेल, करा ना तक्रारी, करा तक्रारी, तेव्हा तुमचे नाव येतील, तेव्हा तुमचा त्या ठिकाणी डॉकेट आयडी तयार होईल, तेव्हा तुमच्या खात्यावर विमा येईल. परंतु जर समजा मी शेत पेरलंच नाही तर ते उगवणार कसं ना, कापणीला कसं येणार? तुम्हाला करावं लागेल, या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. पर्जन्यमापक यंत्र म्हणजे काय, ते मंडळावर असतं. तुमचं मंडळ कोणतं आहे, तेव्हा तिथं पाणी कधी पडला, साठ सत्तर पावसाची मिलीमीटर कधी नोंद झाली, याचा साधा साधा अंदाज तुम्हाला बांधता नाही आला तर हे जमाना तुम्हाला जगू देणार नाही. शेती ही अडाण्याची नाही, शेती ही सुशिक्षितांची आहे आणि सुशिक्षित अडाण्याची पण नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्या. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, परंतु ह्या गोष्टी तुम्हाला जगायचं असेल तर सगळ्यात महत्वाच्या आहेत, म्हणून याच्याकडे भर द्या. या सगळ्या गोष्टीचा तुम्ही pikvimaचा स्पेशली अभ्यास करा.
मी त्याच्यावर अनेक व्हिडिओ केलेले आहेत. तर ह्या बेसिक बाबी तुम्हाला विमा फाडा, विमा भरा, तक्रार करा. तक्रार करताना कृषी मित्र, कृषी सहाय्यक, विमा अधिकारी यांचा सल्ला घ्या. नेमकी तक्रार कधी केली पाहिजे, तेव्हा तुमचं त्या याच्यात नाव येईल, तेव्हा तुमचा सर्वे होईल, तेव्हा तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल. त्यानंतर लोकांना बावीसशे, पंचवीसशे, हजार रुपये. आता आमच्या गावचे पोलीस पाटील मला सांगत होते की मी एका विमा अधिकाऱ्या विमा भरणाऱ्या पोराला हजार रुपये दिले आणि मला खात्यावर हजार रुपये आले. म्हणजे हजार रुपये दिले आणि हजार रुपयेच विमा आला. कशामुळे झाले? त्याच्यावर फॉर्म असतो की नुकसानीचं क्षेत्र किती आहे, मग पावतीवर एकूण क्षेत्र असतं, मग एकूण क्षेत्रापैकी त्या फॉर्म भरणाऱ्या विमा प्रतिनिधीनं तुमचं नुकसानीचं क्षेत्र किती टाकलंय. समजा खाली माझं पावतीवर एक हेक्टर आहे, मग एक हेक्टर पैकी त्यानंतर समजा पाच आर टाकलं, पाच गुंठे टाकलं आणि इकडे नुकसान भरपाई नव्वद जरी टक्के टाकली तर मला हजार बाराशेच मिळणार आहे. परंतु ते नुकसानीचं क्षेत्र जे एक हेक्टर आहे त्या एक हेक्टर पैकी किमान माझं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्र यायला पाहिजे आणि इकडे माझं नुकसान भरपाई ही पन्नास साठ टक्क्यापेक्षा जास्त यायला पाहिजे, तेव्हा माझ्या खात्यावर कुठेतरी तीस पस्तीस चाळीस पन्नास हजार रुपये जमा होतील. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु सांग पाटला काय लिहू, उपट पहाटी गेर गहू, या सगळ्या धोरणानुसार तुम्ही स्वतःची माती करून घेताय. माती तुमची होते, घरादाराची होते, पुढच्या पिढ्यांची होते. मागच्या गेल्या पुढच्या गेल्या, तुमचा फक्त शेतीतल्या उत्पादन काढायची मशीन म्हणून हे लोक वापर करतायत. बदला स्वतःला, बदला, अपडेट व्हा. सरकार किती आली किती गेली, त्यांनी फक्त निस्ता नंगा नाच केलेला आहे आपल्या मड्यावर. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.